नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आज आपण ऐकणार आहोत भाग एकशे तेविसावा. प्रकरण आपलं चाललंय तेरावं, मनकौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत पंचेचाळीस ते सत्तेचाळीस. प्रथम आपण पंचेचाळीसावा दोहा ऐकूयात.
जूझेंगे तब कहेंगे अब कुछ कहा न जाए. भीड़ पड़े मन मसखरा लड़े की धो भगी जाए. जूझेंगे तब कहेंगे अब कुछ कहा न जाए. भीड़ पड़े मन मसखरा लड़े की धो भगी जाए.
कठीण शब्दांचे अर्थ. मस्खरा, मस्खरा म्हणजे विदूषक. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जेव्हा लढाल तेव्हा सांगता येईल, आत्ताच काही सांगता येणार नाही, कारण गर्दी झाल्यावर हे विदूषक मन लढेल की पळून जाईल हे कसं सांगणार. मनाला वश करणं फार कठीण असतं. कोणी कितीही म्हणत असलं की आम्ही मनाला वश केलं आहे, तरी त्यावर विश्वास ठेवता येत नाही, कारण हे चंचल मन कधी घात करेल याचा नेमच नाही आहे. विषय समोर येताच ते आपला निग्रह सोडून देतं. तेव्हा जेव्हा प्रत्यक्ष विषय समोर आले तरी जर मन स्थिर राहिलं तरच ते ताब्यात आलं असं म्हणता येतं. या मनाला स्थिर करून विषयांशी लढून त्यांच्यावर जो विजय मिळवतो तोच खरा शूर आहे. या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
लढल्यावरीच कळून येई सांगू कसे मी आधी. चंचल मन हे लढता लढता पळून जाईल कधी. लढल्यावरीच कळून येई सांगू कसे मी आधी. चंचल मन हे लढता लढता पळून जाईल कधी.
पुढचा दोहा सेहेचाळीसावा ऐकूयात.
धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय. माली सिंचे सो घडा ऋतु आए फल होय. धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय. माली सिंचे सौ घडा ऋतु आए फल होय.
दोह्याचा अर्थ, हे मना, तू धीर धर, सर्व काही सावकाश होईल. माळ्याने जरी शंभर घडे पाणी घातलं तरी झाडाला ऋतू आल्यावरच फळं येतात. दोह्याचा अर्थ अगदी सरळ आहे. कबीर मनाला समजवत आहेत की तू थोडासा धीर धर. घाई गडबडीने कोणतंही फळ पदरात पडत नाहीये. तुकारामांनीही तेच सांगितलंय की धीर धरी रे धीरा पोटी फळे रसाळ गोमटी. मनुष्य कोणतंही कर्म फलप्राप्तीच्या इच्छेने करतो. त्याचं ताबडतोब फळ मिळावं असंही त्याला वाटत असतं. कोणत्याही गोष्टी करता प्रयत्न करणं हे आपल्या हातात असतं. प्रयत्न योग्य दिशेने झाले असतील तर फळ हे मिळणारच आहे. तरीही कोणतंही कर्म फलोन्मुख होण्यास योग्य वेळ यावीच लागते. कबीर माळ्याचं उदाहरण इथे देत आहेत. माळी झाडांची निगा राखतो, खतपाणी करतो, पण म्हणून आज खत घातलं की लगेच उद्या फळ येत नाहीच. फळधारणा होण्यास काही काळ तरी जावा लागतोच ना. काही कालावधीनंतर फळ मिळालं नाही तर मग आत्मपरीक्षण करावं. आपण प्रयत्नात कुठे कमी पडलोय का ते पाहावं. आता आपल्या दृष्टीने प्रयत्न योग्य असून सुद्धा फळ जर मिळालं नसेल तर ती गोष्ट भगवत इच्छेवर सोपवून द्यावी. धीर धर या सांगण्यामागे कबीरांचा हाच उद्देश आहे की मनुष्याने आत्मपरीक्षण करावं. या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
धीर मना रे धरी सर्वदा कालाने फळ मिळते. शतघट पाणी माळी घाली ऋतुकाळी फळ धरते. धीर मना रे धरी सर्वदा कालाने फळ मिळते. शतघट पाणी माळी घाली ऋतुकाळी फळ धरते.
पुढचा सेहेचाळीसावा दोहा ऐकूयात.
कबीर मन मिरतक भया इंद्रिय अपने हाथ. तो भी कबहु न कीजिए कनक कामिनी साथ. कबीर मन मिरतक भया इंद्रिय अपने हाथ. तो भी कबहु न कीजिए कनक कामिनी साथ.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मिर्तक, मिर्तक म्हणजे मृतक. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की जर मन मेलं तर, म्हणजे मन मरत नाही, मन शांत होतं, तर ते मन शांत झालं तर सर्व इंद्रिय आपल्या हातात येतात, म्हणजेच आपल्याला ते वश होतात. पण तरीसुद्धा कधीही कनक कामिनीचा संग मात्र तुम्ही करू नका. मन वश झाल्याशिवाय इंद्रिय वश होत नाहीत. इंद्रिय वश करण्यासाठी मनाचा मोठा निग्रह आवश्यक असतो. आता एखाद्याला वाटेल की आपल्या मनावर आपला पूर्ण ताबा मिळवलेला आहे आपण, ते आता कोणत्याही आकर्षणाला भुलणारच नाहीये, पण हा मात्र खरोखरीचा भ्रम आहे. मन पुन्हा सांसारिक आकर्षणातही पडू शकतं आणि अधोगतीलाही लागू शकतं. म्हणूनच रामकृष्णांनी आपल्या संन्यासी शिष्यांवर खूप निर्बंध घातलेले होते. स्त्रीची संगत तर नाहीच, पण स्त्रीचं चित्रसुद्धा संन्यासी शिष्यांनी पाहू नये असंच ते सांगत. कारण मनाचं विषय विन्मुख होणं यावर विश्वास ठेवून चालतच नाही. ते कधी भरकटेल ते सांगताही येत नाहीये. म्हणूनच कबीरांनी इथे हा इशारा दिलेला आहे. आता आपण ह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि त्याबरोबरच आपला एकशे तेविसावा भाग आपण इथे संपवूयात.
मन मृत झाले आणि इंद्रिये आले जरी हातात, कनक कामिनी संग जव घडे पडतील ती विषयात. मन मृत झाले आणि इंद्रिये आले जरी हातात, कनक कामिनी संग जव घडे पडतील ती विषयात.